काका, आपलं परिचय सांगा सर्वप्रथम.
नमस्कार. ज्ञानेश्वर नारायणराव गजर, राहणार गुंडेवाडी, ताजे, जिल्हा जालना.
बरं, आपण आता हा जो वाल लावलेला आहे तो कोणता वाल लावलेला आहे?
हा नऊशे अडुसष्ट.
नऊशे अडुसष्ट. कोणत्या कंपनीचा आहे?
अं, धन धरतीचा.
धरती. धरतीचा, बरोबर आहे.
हम्म.
पण आता लाग वाण हा नऊशे अडुसष्ट तुम्ही लावलेला आहे. किती दिवसापासून लागवड केलेली ती?
ह्याची अं, दोन महिने झालेले आहे.
दोन महिने झाले. आजच्या परिस्थितीमध्ये किती बाय किती लागवड आहे?
ही न दीड बाय नऊ अंतरावर लागवड आहे.
नऊ बाय दीडवर आहे, बरोबर.
हा.
तर आता नवीन वाल होता, तुम्हाला विश्वास नव्हता, पण इतर वाल आहे एक्स वाय झेड कोणताही असू द्या, आणि धरती कंपनीचा नऊशे अडुसष्ट वाल आहे, तर त्या या वालामध्ये त्या वालामध्ये काय जाणवतं तुम्हाला?
नऊ. भरपूर ब- जाणवतो फरक, कारण याच्यात रोगप्रतिकारशक्ती भरपूर जास्त चांगली आहे.
हम्म.
कारण याच्यावर कोणताही रोग येत नाही आणि येलो मोजॅक तर येतच नाही.
हम्म. बरं, आता तुमच्याकडे काही झाडं आहेत का जे दुसऱ्या कंपनीचं एक्स वाय झेड झाड असू?
हो ना, आहे ना, गावरानचे झाड आहे माझ्याकडं, त्याच्यावर पूर्ण येलो मोजॅक येईल आणि त्याच्या बाजूलाच हा झाड आहे, याला येलो मोजॅक काही आला नाही.
हे गावरानचा, हा गावरानचा आहे त्याच्या बाजूला. हम्म. बरं, तर गावरानला व्हायरस आलेला आहे आणि नऊशे अडुसष्ट धरती कंपनीचा आहे, त्याला आलेला नाही.
हो, ला त्याला आला नाही.
बरं, शेंगा कशा आहेत?
शेंगा एकदम चांगले आहे, वजनदार आहे आणि पहिलाच तोडा माझा दीड क्विंटलचा निघतोय जवळपास.
हम्म. दीड क्विंटलचा पहिला तोडा आलेला आहे.
तोडा निघतो. हो,
बरं, तर आता त्याला भाव वगैरे किती भेटतो तुम्हाला
मला आता साधारण पन्नासपर्यंत भाव भेटतो किलो माग.
किलो माग? पण आता एका तोड्यामध्ये किती उत्पन्न निघतो?
अ, दीड पहिल्या तोड्याला आता मला पहिल्याच तोड्याला आता दीड क्विंटलपर्यंत चालला.
बरं, तर एकूण क्षेत्र किती लागवड आहे वालाचा?
माझं पूर्ण दोनशे ग्रॅम लागवड आहे.
दोनशे ग्रॅम लागवड आहे, म्हणजे पाच सहा गुंठे आहे लागवड.
हो,
सहा गुंठे, पाच पाच ते सहा गुंठ्यामध्ये एकूण तोडा तुमचा दीड क्विंटलपर्यंत चाललं आहे.
पाच सहा गुंठे, सहा दीड क्विंटलपर्यंत चालला.
मग आता तुम्ही समाधानी आहात का की नऊशे अडुसष्ट लावा की नाही, की शेतकऱ्यांना लावा की नाही लावा?
नाही नाही नाही, आता परत वा वाढवणार आहे ना क्षेत्र.
लाव वाढवणार आहेत.
हो, अर्धा एकरपर्यंत क्षेत्र.
बरं, शेंगा कशी आहे? पेन्सिल टाईप आहे का? दाखवा एखादी, तोडून द्या एकदा.
नाही ना, पेन्सिल टाईप आहे एकदम एकदम पेन्सिल टाईप शेंगा आहे ना.
हम्म.
शेंगा म्हणजे एकदम युनिक आहे, कारण लवकर उशिराही झाला तरी ते पिवळा होत नाही लवकर, कलर सोडित नाही.
हम्म. हम्म. पिवळा होत नाही. बरं बरं, तर तुम्ही काय सांगता शेतकऱ्या शेतकऱ्यांना की बाबा धरती कंपनीचा जो वाल आहे नऊशे अडुसष्ट ते लावलं पाहिजे की नाही लावलं पाहिजे?
मी सांगेन ला लावायला पाहिजे शेतकऱ्यांना, जास्तीत जास्त लावायला पाहिजे, उत्पादन वाढवलं पाहिजे, कारण चांगला आहे.
लावायला पाहिजे. हम्म. बरं, तुमचं एकदा परिचय सांगा, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर नारायणराव गजर, राहणार गुंडेवाडी, ताजे, जिल्हा जालना. त्र्याऐंशी एकोणतीस पंधरा शहाण्णव चौऱ्याऐंशी हा माझा नंबर, मोबाईल नंबर.
आणि कंपनीचं लागत असेल तर अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव या नंबरवर कॉल करू शकता.